सध्याच्या घडीला नोकरी मिळवणं फारच कठीण झाले. त्यात बरेच तरुण तरुणी अधिकारी होण्याचे स्वप्न उराशी बाळगून असतात. महाराष्ट्रात MPSC मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षेसाठी मोठी स्पर्धा पाहायला मिळते. MPSC मार्फत दरवर्षी हजारो पदांसाठी भरती केली जाते. यासाठी विद्यार्थी देखील अहोरात्र मेहनत घेत असतात. मात्र यातही काहींना यश मिळते तर काहींच्या पदरी निराशा पडते. पण दुर्दम्य इच्छाशक्ती असेल तर डोंगरा एवढ्या संकटाला भेदून यशाला गवसणी घालणं शक्य होते. याचेच एक उदाहरण बीडमध्ये पाहायला मिळाले. ऊस तोडणीचे काम करणाऱ्या मजुराच्या मुलानं ऊसाच्या शेतात काम करत MPSC परीक्षेत यश कमावले. संतोष खाडे मूळ बीड जिल्ह्यातील सावरगाव घाटचे रहिवासी. त्याचे आईवडील गेल्या 30 वर्षांपासून ऊसतोडीला जात होते. यंदा मात्र त्यांच्या हातातील कोयता थांबला आहे. आता पंचक्रोशीत या दोघांनाही क्लास 1 अधिकाऱ्याचे आई-वडील म्हणून ओळखलं जातं. पण संतोषसाठी मात्र ते त्याचे अक्का आणि बापूच आहेत, ज्यांनी मोठ्या हिमतीनं संतोषला शिकवलं आणि क्लास 1 अधिकारी केलं. बालपण ते कॉलेज. संतोषचं बालपण गावातल्याच खाडे वस्तीवर गेलं. आईवडील ऊसतोडीला गेल्यानंतर संतोष यांची आजी त्यांचा आणि भावंडांचा सांभाळ करायची. संतोष सांगतो, माझे आईवडील ज्यावेळेस कारखान्यावरती जायचे त्यावेळेस आम्ही सगळे भावंड इथं आजीपाशी असायचो. इथं असल्यामुळे छोटेखानी शेतातले जे काही कामं आहे, जसं की खुरपणी, काढणी, शेताला पाणी देणं, एक छोटी विहीर होती त्यातून एक पाणी बसायचं, अशी छोटी कामं आम्ही भावंड मिळून करायचो. आईवडील कधीमधी येऊन आम्हाला भेटून जायचे. संतोषचे वडील अपंग आहेत. त्यांना एका पायानं व्यवस्थित चालता येत नाही. अशा स्थितीत ऊसतोडीला गेल्यानंतर संतोषची आई सरूबाई खाडे याच ऊसाची मोळी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेत असे. गेल्या 30 वर्षांच्या या अंगमेहनतीमुळे त्यांची कमर आणि मानेचा दोन्ही मणके वाकडे झालेत. संतोषच्या शिक्षणासाठी अंगावरला डाग मोडायला दिला मी. झुंबर आणि कानातली फुलं दिली. त्यानं मला म्हटलं की अक्का, मला शाळा शिकायची नाही. म्हटलं, का रं बाळा? तर तो म्हटला, तू अंगावरली डाग मोडालीस. आणि म्हटलं, तू हायस तर डाग आहे, मला बाकी काही नको. हे सांगताना सरूबाईंचे डोळं पाण
आणि यशानं त्याला हुलकावणी दिली. संतोष सांगतो, 28 एप्रिलच्या रात्री निकाल आला तेव्हा पूर्ण अंधार पसरल्यासारखं झालं समोर. एक जोराचा झटका बसला, कारण आपल्याला पोस्ट भेटणार होती आणि होत्याचं नव्हतं झालं. मुलाखतीला मला फक्त 45 मार्क आलेले होते. लहानपणापासून वक्तृत्वाची आवड होती, स्टेजची आवड होती, पण मुलाखतीला कमी मार्क्स आले हे न पचणार होतं. निकाल आल्यानंतर आता मात्र आईवडिलांच्या हातातील कोयता तसाच राहणार या विचारानं संतोषला चिंतेत टाकलं. मग मोठ्या धाडसानं त्यानं वडिलांना कॉल केला आणि त्यांना सगळं खरं खरं सांगून टाकलं.
संतोष सांगतो, मी बापूंना कॉल केला आणि निकाल सांगितला, तर ते मला प्रेमानं भावड्या म्हणतात. ते म्हणाले, भावड्या, आम्ही आत्तापर्यंत 30 वर्ष ऊस तोडलाय. आम्ही तुझ्यासाठी अजून 5 वर्ष ऊस तोडू, पण तुला मागं हटायचं नाहीये. तुझ्या वडिलांचं शिक्षण किती झालंय असं विचारल्यावर संतोष सांगतो, मी एकदा वडिलांना गमतीनं विचारलं होतं की तुमचं शिक्षण किती झालंय, तर ते म्हटले दुपारपर्यंत झालंय. म्हणजे ते सकाळी गेले आणि दुपारी माघारी आले, एवढंच त्यांचं शिक्षण. मित्रासोबतचा करार. मधल्या काळात संतोष परीक्षेच्या तयारीसाठी पुण्याला गेला. तिथं त्याला दीपक पोळ नावाचा मित्र भेटला. या दोघांनी मग अभ्यासासाठी एक करार करून घेतला. संतोष सांगतो, दीपक आणि मी एक ॲग्रीमेंट बनवलं दोघांचं की आपण दोघांनी टाइमपास करायचा नाही, आपण दोघांनी मोबाईल वापरायचा नाही. मी सकाळी 7 वाजेपासून ते रात्री 1 वाजेपर्यंत मोबाईल रूममध्ये ठेवायचो आणि मी अभ्यासिकेमध्ये असायचो. मोबाईल पूर्णतः बंद असायचा. अभ्यासिकेत गेल्यावर एक ॲग्रीमेंटच बनवलं की 1 तासापेक्षा जास्त वेळ आपल्यापैकी कुणी अभ्यासिकेत नसेल तर 1000 रुपये दंड लावायचा. कुणाच्या बर्थडेला गेलो तर 500 रुपये दंड लावायचा. स्वतःचा बर्थडे साजरा केला तर 5000 रुपये दंड लावायचा. असे छोटे छोटे बंधनं आम्ही स्वतःवर घालून घेतले. अशी केली सुधारणा. 28 एप्रिलला ज्यावेळेस निकाल आला आणि संतोषची पोस्ट 0.74न हुकली, त्याच्या पुढच्या 6 दिवसांमध्येच संतोषची राज्यसेवेची मुख्य परीक्षा 2021 होती. 7 8
नेमकं आयोगाला काय म्हणायचं हे डेव्हलप होतं. परीक्षेला बसण्याची जी तासतासाची कॅपॅसिटी आहे ती डेव्हलप होते असं संतोष सांगतो. मुख्य परीक्षा आणि मुलाखतीची तयारी. मुख्य परीक्षेची तयारी कशी केली याविषयी तो सांगतो, मुख्य परीक्षेला अभ्यासक्रम वास्ट असल्यामुळे आपण सगळा अभ्यासक्रम पूर्ण करत नाही. आपण तेच तेच परत इतिहास, भूगोल, पॉलिटी, इकॉनॉमीवर जास्त फोकस करतो आणि आपण दुर्दैवानं कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान, कायद्यासारख्या विषय अशा अभ्यासक्रमाकडे आपण थोडंसं दुर्लक्ष करतो. मुख्य परीक्षेला जे नवीन पॉईंट आहेत आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. मी त्याच्यावर जास्त फोकस केला. 7, 8, 9 मे रोजी राज्यसेवा 2021ची मुख्य परीक्षा झाली. 26 ऑगस्ट 2022ला निकाल आला. 4 जानेवारी 2023ला संतोषनं मुलाखत दिली. 28 फेब्रुवारी 2023ला आयोगानं गुणवत्ता यादी प्रकाशित केली. यात संतोष सर्वसाधारण गटातून राज्यात 16वा आणि NTD प्रवर्गातून पहिला आहे. पहिल्या प्रयत्नात मुलाखतीत त्याला 44 गुण मिळाले होते. दुसऱ्या प्रयत्नात 58 मिळाले. मुलाखतीच्या तयारीत कशी सुधारणा केली याविषयी तो सांगतो.
पहिल्या प्रयत्नात मी मुलाखतीला प्रेशर खूप घेतलं होतं. समाजात पॅनलबाबतचे जे पूर्वग्रह आहेत ते मी लक्षात घेतले होते. मुलाखतीच्या वेळेस भीती नाही बाळगली पाहिजे. आपण काय करतो, घाबरतो. आपल्याला वाटतं एवढे मोठे लोक बसलेत आपल्यासमोर, तर आपण त्यांना घाबरतो. 2020ला मुलाखत देताना मीही घाबरलो होतो, उत्तर देत नव्हतो, सॉरी सर म्हणायचो. तर तसं करू नका. जे येतंय ते त्यांना मोकळेपणाने सांगा. जे आपण आहोत तेच पॅनलला दाखवलं पाहिजे. आपण खोटं नाही बोललं पाहिजे, असंही संतोष सांगतो.